म्हणून आणला, रिक्षात बसलो, डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी भली मोठी डिग्री काढली, पूर्णपणे चेक केलं. डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला अजिबात काय झालेलं नाही. सर म्हणलं मला बसायलाही नाही, उठायलाही नाही, तुम्ही खुशाल म्हणताय काय नाही, मी दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. दुसऱ्या डॉक्टरकडे जातो म्हणल्याबरोबर डॉक्टर साहेबांनी टूप पेटली. एवढं सांगा म्हणले तुम्ही आजच्या आहारात काय घेतले? सर म्हणलं नाश्त्यासाठी काय खाल्ले आपण, आणि दुपारी काय खाल्ले? कोंबडीचं मटण, ह्याच्यापेक्षा काय जास्त नाही. डॉक्टर साहेब म्हणले शाबास, आता उत्तर सापडलं. म्हणले घाबरायचं काय कारण नाही, तुम्ही सकाळी अंडी खाल्ली आणि दुपारी कोंबडीचं मटण खाल्ले, घाबरायचं काय कारण नाही. म्हणले कोंबडी म्हणले अंड्यावरती बसलेली आहे, जोपर्यंत अंड्यावरची कोंबडी उठत नाही तोपर्यंत तुमच्या पोटात दुखायचं राहत नाही. अशी परिस्थिती आहे. मांसाहार असू द्या किंवा कुठलाही आहार असू द्या, आपण प्रमाणात घेतला तर आपल्या पोटाला त्रास होणार नाही. आणि जास्तीत जास्त शाकाहार घेतला चांगला, त्याच्यामुळे बुद्धीचा विकास होऊन बुद्ध्यांक वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते. बघा, राहता राहिला दहावीचा प्रश्न, दहावीचा मुलगा, दहावीचा एखादा मुलगा बरं का, वर्षभर वर्षभर शाळेत जात नाही, मोठ्या शाळेतलं बरं का, आणि परीक्षेचं टाइम टेबल आलं रे आलं की लगेच शाळेत जाणार. मग कधी शाळेत नाही येणार मुलगा, कसा ड्रेस असतो त्याचा? जीन्सची पॅन्ट, रंगीबेरंगी शर्ट, रस्त्यावरचा वीस रुपयाचा गॉगल, दुसऱ्याच्या गाडीवर मागं बसून येते. आला की शिक्षक ओळखत नाही, मुलं ओळखत नाही. मग काय करते, कुठं टाइम टेबल लावलाय ते टाइम टेबल लिहून घेणार, कुठल्या विषयाचा पेपर कधी आहे टाइम टेबल लिहून घेणार, घरी जाणार, जुना शर्ट एखादा हुडकून काढणार, खाली ती जीन्सची पॅन्ट आणि वर एक शाळेचा शर्ट, आणि दहा बारा दिवस शाळेत येतो. कशासाठी येतो?
पेपर.
दहा बारा दिवस शाळेत कशासाठी येतो? तुम्ही वर्षभर येताय बरोबर, तुमच्या अभ्यासाप्रमाणे तुम्हाला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के जे जितका अभ्यास आहे तितके मार्क तुम्हाला पडतात. मग त्याला बारा दिवसात किती मार्क पडणार आहेत? दहा बारा दिवसात मार्क किती पडणार आहेत कल्पना करता का? नाही तर मग काय येतो शाळेत? तर शाळेत यायचं कारण एवढं आहे की तो काही मित्रांच्या ओळखी करणार, काही मित्रांच्या ओळखी करणार, आणि ज्यांच्या ओळखी झाल्या त्यांच्या नोट चोरणार. पहिला कार्यक्रम, त्यांच्या नोट चोरल्या की आई वडिलाकडून हजार, दोन हजार, चार हजार घेणार, त्याच्या अपेक्षित गाईड सगळं मटेरियल आणणार, ते सगळं मटेरियल सेपरेट खोलीत, त्याच्यावर फाटक्या गोदाड्या चिंध्या टाकणार, आणि एकदा टाकल्या त्या खोलीची चावी आपल्या खिशात. आता परीक्षा, दुसऱ्या परीक्षेच्या अगोदरच्या दिवशी ह्याला चैन असते का? अगोदर एक दोन दिवस काय करते ह्यानं, आई वडील ज्यावेळेस कुठतरी कामाला गेले आणि वातावरण शांत असतंय, दुकानला जाणार, दोन चार सुत्रे आणणार, त्याचे दहा बारा तुकडे करणार, ते सगळं मटेरियल फाडणार, विषयाप्रमाणे पहिल्या पेपरचा गट्टा वर, शेवटच्या पेपरचा गट्टा खाली थापी लावून ठेवणार. आता परीक्षेच्या दिवशी याला झोप आहे का? पाच साडेपाच ला उठतंय, पातेले खडखड करतय. आई म्हणते काय गडबड लावली? आईला म्हणते तुला माहित नाही काय माझी परीक्षा आली. आई म्हणते वर्षभर शाळेत गेला नाही, कधी अभ्यास केला नाही, कस काय परीक्षा आली बाबा? ए, सगळ्याची आली म्हणून माझी बी आली म्हणणार.
आंघोळ करणार सातला लोकांच्या दारात, हे पेपरला टमटम जायचंय, एस टी जायचंय, मोटरसायकल जायचंय, कशाने जायचंय, कोणी मुलं प्रतिसाद देत नाही. एक दहा ते पंधरा टक्के घामानं भिजलेलं असते. घरी येते, खिशातली चावी काढते, कुलूप खोलते, पायाची लात मारते, दरवाजा खोलते, त्याच पायाची लात पाठीमागे मारते, पिक्चर टाईप दरवाजा लागते आणि त्या सगळ्या मटेरियलच्या पाया पडते. बघा म्हणते तुम्ही मला आता मदत करा. आता ते गटुडं काय मदत करते? पहिल्या पेपरचा गट्टा उचलते, ते सगळं मटेरियल, सुतळीची गाठ सोडते, ते सगळं मटेरियल हाताला बांधणार, कोपराला बांधणार, गुडघ्याला बांधणार, गोट्याला बांधणार, आणखी कुठं बांधते काय सांगता येत नाही. सगळं मटेरियल बांधायला झालं झालं ते घरातनं बाहेर पडते. आई म्हणते ए बाबा पेपरला चाललाय, अर्धी चपाती खाऊन जा. आईला म्हणते ए तुझं काय चाललंय माझं काय चाललंय. तिथनं निघाला. असं परीक्षेचं ग्राउंड असतंय, तिथं काही मुलं शेवटचा हात म्हणून नोट्स म्हणून पॉइंट म्हणून काय काढत बसले असतात. त्यांना म्हणणार ए वर्षभर कुठे गेलता, आता लागला अभ्यास कराय. त्यांना डिस्टर्ब करणार. इकडे परीक्षेची बेल होते आणि पहिल्यांदा तुम्ही वर्गात जाऊन बसते. वर्गात जाऊन बसला ह्याचं ते उत्तरपत्रिकेत नाव नंबर टाकणे ह्याच्यावर काय लक्ष नसतंय. कस काय दरवाजाकडे सगळं लक्ष, कस काय शिक्षक जाड येतंय का पाताळ येतंय, काय एखादा ठोका लावल्यावर जातोय आपण बाहेर निघून. तेवढं झालं की उत्तरपत्रिकेत नाव वगैरे टाकतंय आणि प्रश्नपत्रिकेची बेल पडते. बरोबर आहे, प्रश्नपत्रिकेची बेल पडते. तुमच्या हातात एक मिनिटामध्ये प्रश्नपत्रिका पडते सगळ्यांच्या. प्रश्नपत्रिका तुम्ही पहिल्यांदा वाचताय, दुसऱ्यांदा वाचताय, तिसऱ्यांदा वाचताय, पण तुमच्या लक्षामध्ये येत नाही प्रश्नपत्रिकेतला प्रश्न हातात आहे का कोपऱ्यात आहे का गुडघ्यात आहे का गोट्यात आहे, तुमच्या लक्षामध्ये येत नाही. साधं कॉपी करण्यासाठी सुद्धा नितांत अभ्यासाची गरज आहे, त्याशिवाय तुम्हाला साधी कॉपी सुद्धा करता येत. आणि जर चुकून तुम्ही कॉप्या करून पासच झाले तर उच्च शिक्षणासाठी स्पर्धा परीक्षा एंट्रन्स एक्झाम आहे, त्या तुम्ही पास होत नाही म्हणून तुम्हाला उच्च शिक्षण मिळत नाही, आणि उच्च शिक्षण मिळत नाही म्हणून आपल्याला नोकरी लागत नाही, दुसरं काही कारण नाही. त्यासाठी जास्तीत जास्त कॉप्या न करता जर तुम्ही पास झाले तर तुम्हाला शंभर टक्के नोकरी लागल्याशिवाय राहणार नाही. आता आठवी नववी दहावी एकदा का टीव्ही मध्ये बघितली हिरोची हिप्पी की आपली हिप्पी वाढली बाबा. आता आपली हिप्पी जर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात भिजली, जंगल व्हायला वेळ लागतोय का? आणि कुठल्या जंगलात प्राणी नसतात? आपल्या जर जंगलात प्राणी झाले आणि शिक्षक जर इकडे शिकवायला लागले की लगेच आपण आपलं जंगल नांगरायला चालू करणार. मग पुढं काय चाललंय कळतंय का आपल्याला? त्याच्यासाठी डोक्याची कटिंग व्यवस्थित असली पाहिजे, हातापायाची नखं काढलेली असली पाहिजे, स्वच्छ धुतलेला ड्रेस असला पाहिजे. नाही काय काय मुलं बघा, आईनं जर एखादं काम सांगितलं आणि हा जर रानात गेला का, काय थोडं छोटं मोठं काम असतंय, मग रानात गेल्यावर ड्रेस कसा असतंय, एक चडीचा बावसा वर खावलेला, एक खाली सुकलेला, अंगाला जवारीचं पांढरं लागलेलं, आणि इकडं घरी येतो, काम करून घरी येतो, तेवढ्यात इकडं शाळेची टोल पडते. टोल पडल्या पडल्या आईला म्हणणार, बघ मी म्हणलो का नाही शाळेची बेल पडणार, वा भरली का शाळा? मग त्याला राग कशाचा असतंय? काम सांगितलेला, शाळेचा राग नसतंय. आणि ह्याचं दप्तर कसं असतंय माहिती आहे तुम्हाला? दोन चार तुटलेले पेन, दोन चार फाटलेल्या वह्या, एखादं पुस्तक त्याच मामा मानानं, आणि ते खाटाच्या गोण्या असतात का त्यात मग टाकलेलं ते सगळं मटेरियल. मग आई म्हणते बाबा पटकन आंघोळ कर आणि शाळेत जा. ते म्हणते ए नाही नाही मी शाळेत चाललो. मग ह्याचा तसा ड्रेस लगेच त्या गोणीला हात घालणार, गटुडं खांद्यावर टाकणार की निघाला. मग हा गुर्राकाल चाललाय का शाळेत चाललाय त्यालाच माहित नाही. आजच्या जगामध्ये विद्यार्थ्याचा नीटनेटकेपणा, स्वच्छतेला चांगल्या प्रकारचं महत्व, दप्तर व्यवस्थित, कुठलं जर आपलं पान निघालंय, फाटले पुस्तक तर त्याला कव्हर लावणे, काहीतरी करणे, स्वतःच्या बऱ्याच गोष्टी आपले आपण स्वतः केल्या पाहिजे. बऱ्याच लोकांचे आई वडील अडाणी आहेत पण त्यांची मुलं I S आहेत. I S कशाला म्हणतात, काय होतंय बघा.
कलेक्टर.
मग भरपूर नीटनेटकेपणानं चांगल्यापणानं तुम्ही शिक्षण घेतलं, चांगलं व्यवस्थित वागला तर आपल्यावर अशा प्रकारची वाईट वेळ येणार नाही. तुम्ही म्हातारी मुलं पाहिली? म्हातारी मुलं पाहिली का? कशी होतात म्हातारी मुलं, का होतात? तुम्ही शाळेतनं घरी गेला की दप्तर लगेच कुठल्या तरी कोपऱ्यात टाकणार, टाकलं को दप्तर हे लगेच टीव्हीचा रिमोट कंट्रोल म्हणा, टीव्ही म्हणा, घ्या ती मोबाईल घेणार, लगेच सारखा जवळून मोबाईल बघणं, जवळून टीव्ही बघणं, ह्याच्यामुळं टीव्हीचे किरण डोळ्यावर परावर्तित होतात, डोकं दुखायला लागतंय, ताप यायला लागतंय. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर सांगते बाकीचं काय नाही, नंबरचा चष्मा लागतोय. जिथं ऐंशी नव्वद वर्षाचं म्हातारा चष्मा घालायचं तिथं पाचवी ते दहावीचे मुलं चष्मा घालतात आणि म्हातारे. तुम्हाला सगळ्याला कार्यक्रम आवडलाय? माझा ड्रेस बघितलाय? नाहीतर माणसाला गेल्या वर्षी धुतलाय, हे धुवायला थोडं बाहेर देशाला जातोय त्याच्यामुळे वेळ लागतोय. तुमचा ड्रेस स्वच्छ असावा. हा छोटासा कार्यक्रम संपला, पण तुम्हाला काल सूचना मिळाली नक्की काय नाही, तुमच्या वर्गाकड वर्ग शिक्षकाकड तुम्हाला जी शक्य आहे पाच रुपये, दोन रुपये, दहा रुपये जी जी शक्य आहे तुमच्या वर्ग शिक्षकाकडे जमा करा. तुमचे वर्ग शिक्षक त्यांच्या परीनं जे शक्य होईल तेवढी मदत मला पन्नास, शंभर रुपये, पंचवीस रुपये, दहा रुपये जे योग्य वाटेल ते त्यांना करणार आहेत. हा छोटासा कार्यक्रम संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.